नमस्कार फ्रेंड्स, Dipa's Cookingमध्ये खूप खूप स्वागत. आज थोडासा भात उरला होता तर त्यापासून छान टेस्टी उत्तपा तयार केला आणि इतका टेस्टी झाले उत्तप्पे जर तुम्ही ताज्या भातापासून मुलांना टिफिनवर खायला द्याल तर टिफिन पूर्ण संपेल याची मी गॅरंटी देते आणि टेस्ट तर भन्नाट आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी भात घेतलेला आहे. भात खूप शिळा नाही आहे, बस सकाळचा भात दुपारी केला आहे. आणि पाऊण वाटी रवा घेतलेला आहे, थोडासा वाटीला कमी, एका वाटीला कमी, आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. मी इथे पाणी पूर्ण नाही टाकलं, जेव्हा आपण वाटून घेतो मिक्सरमधून तेव्हा थोडं थोडं अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. बघा छान थिक टेक्स्चर तयार झालेलं आहे. यात आणखी थोडंसं पाणी ॲड होणार. आता सर्व मिश्रण काढून घेऊ आणि याच्यात थोडंसं नंतर पाणी टाकायचं आहे. थोड्या वेळ आपण याला 10-15 मिनिट याला ठेवून देऊ. झाकण ठेवून द्यायचं आणि आता 5-10 मिनिटानंतर पाव चमचा साखर घालत आहे. चवीनुसार मीठ घाला. सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्या. आता थोडासा पाव चमचा खाण्याचा सोडा घाला. तुम्ही इथे इनो असल्यास इनो घालू शकता. थोडंसं पाणी टाकायचं आणि एकसारखं 1-2 मिनिट फिरवायचं. आपलं बॅटर छान फ्लफी झालं पाहिजे. बघू शकता छान हलकं होते बॅटर, छान बबल्स यायला लागतात. एकसारखं फिरवत राहायचं, एखादा मिनिट फिरवायचं आहे. आता इथे पॅन गरम केला आहे. माझा पॅन मोठा आहे त्यामुळे मी छोटे छोटे इथे 2 उत्तप्पे टाकत आहे. तुमचा जर पॅन छोटा असेल तर एकच टाका. एक इथे व्यवस्थित शिजतो छोट्या पॅनवर. इथे पॅन मोठा असल्यामुळे मी 2 छोटे छोटे टाकलेले आहे. खूप मोठा टाकू नका, नाहीतर मग पलटवताना थोडंसं तुटण्याची शक्यता असते. आणि पॅनला थोडंसं फिरवायचं आहे कारण आणि थोडंसं खालची साईड थोडी शेकली की वरून छान कांदा वगैरे, कांदा टाकायचा, टोमॅटो, तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या टाका. शिमला मिरची वगैरे असेल तेही टाका. गाजर टाकलेलं आहे थोडंसं, टोमॅटो बारीक चिरलेला, थोडीशी कोथिंबीर घालायची, हिरवी मिरची, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या टाकू शकता.
अगदी थोडं थोड्या प्रमाणात टाका, खूप जास्त टाकू नका. आणि एक साईडला थोडा वेळ थोडंसं शिजू द्यायचं आणि मग भाज्या टाकायच्या. आता याच्यावर छान लाल तिखट घालायचं, थोडंसं तिखट हवं असल्यास थोडासा चाट मसाला आणि वरून थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ घाला. आणि तेल घालायचं आहे. आता याला मस्त शेकून घ्यायचं. अगदी 3-4 मिनिटात शेकून होते. एक साईडला छान होऊ द्यायचं. वरून थोडंसं दाबायचं, म्हणजे आपले जे कांदा टोमॅटो आहे ते आतमध्ये चिपकून जातील आणि वरून प्रेस करायचं. आणि सराट्याला मध्ये घेऊ नका सराटा, नाहीतर अर्धा भाग तुटू शकतो. एकदम पूर्ण उत्तपा येईल सराट्यावर असा उचलायचा आहे. वरून हलक्याने प्रेस करा. थोडंसं कढईला तेल लावून घ्यायचं. मीडियम फ्लेमवर शेका आहे, पण हाय फ्लेमवर शेकू नका, नाहीतर मग वरून जळून जातील ते लवकरच, आतमध्ये कच्चेच राहतील. दुसऱ्या साईडला थोडा वेळ शेकायचा आहे, जास्त नाही. बघू शकता सराटा तो आतमध्ये गेला पाहिजे, अर्ध्यात नाही. अर्ध्यातून जर काढला तर तो अर्धा तुटू शकतो. आणि पलटवता येणार एवढेच साईजचे उत्तप्पे बनवा, खूप मोठा नका बनवू. आणि इथे आपला उत्तप्पा तयार झाला आहे. अशाच प्रकारे दुसरे एक करून घेऊ. टाकताना खूप पातळ नाही टाकायचं, जाडसर थर हवा आहे. खूप जास्त फिरवू नका, अगदी हलकंसं थोडंसं पसरून घ्यायचं. इथे आपले छान टेस्टी उत्तप्पे तयार झालेले आहे. खूप टेस्टी झाले आहे, मस्त वाटत नाही हे उरलेल्या भातापासून बनवले आहे. आणि आपले पौष्टिक भाज्याही जातात. अगदी पिझ्झा खाल्ल्यासारखी फिलिंग येते. एक वेळ तुम्ही करून बघा. छोट्या मुलांना तर फार असे टेस्टी पदार्थ खूप आवडतात. एक तोडून दाखवते.
छान एक साईडला मस्त कुरकुरीत शेकलेला आहे आणि एक साईडला मस्त नरम आहे. खूप टेस्टी लागते, एक वेळ करून बघा.